सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
रवीमा सांगितल्याप्रमाणे आम्ही एकशे दोन ठिकाणी उमेदवारीची पूर्ण तयारी करू. सव्वीसच्या सव्वीस प्रभागामध्ये उमेदवारीची तयारी करू. आदरणीय दादा असतील, तटकरे साहेब असतील, मामा असतील, यांनी जर समजा निर्णय घेतला की आपल्याला महायुतीमध्ये लढायचं आहे तर आपण महायुतीत लढू. ते जर म्हणले आपण स्वतंत्र लढायचं आहे तर आपण स्वतंत्र लढण्याची देखील तयारी आपल्या पक्षाकडून केली जाईल. आम्ही सर्वजण शहरातले एकत्र येऊन निश्चितच एक चांगला रिझल्ट, म्हणजे आजपर्यंत एकत्र राष्ट्रवादी होती त्याचा जो संख्या होती त्याच्यापेक्षा जास्त आम्ही चांगल्या पद्धतीने रेकॉर्ड ब्रेक असं एक चांगलं कामकाज आमच्याकडून होईल अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. आता.